निशुल्क वैद्यकीय शिबिर संपन्न. विश्व हिंदू परिषद बजरंग दल प्रखंड तळोदा व राष्ट्रीय सेवा योजना वरिष्ठ महाविद्यालय तळोदा यांच्या संयुक्त विद्यमाने तळोदा येथे मोफत वैद्यकीय शिबिर दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी संपन्न झाले. शिबिरात निशुल्क रक्तदाब तपासणी व मधुमेह तपासणी करण्यात आली. सोबतच रुग्णांची ऑक्सिजन लेवल देखील तपासण्यात आली. रुग्णांना मोफत औषधे वाटप करण्यात आले. रक्तदाब व मधुमेहाचे 65 रुग्णांची व इतर आजारांचे 45 रुग्ण असे एकूण 110 रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. वरिष्ठ महाविद्यालयाचे तज्ज्ञ प्राध्यापक डॉक्टर सुधीर कुमार श्रीवास्तव यांनी वैद्यकीय तपासणी केली. सोबत सहकारी वरिष्ठ महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजना प्रमुख प्राध्यापक पराग तट्टे हे देखील उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विश्व हिंदू परिषद व बजरंग दल प्रखंड तळोदा यांचे प्रखंड मंत्री दीपक नाना चौधरी, प्रखंड अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर आर.डी. मोरे, बजरंग दल जिल्हा संयोजक अजय ठाकरे, प्रखंड सहमंत्री पवनकुमार शेलकर, शहर संयोजक सुनील पाडवी, प्रखंड उपाध्यक्ष प्राध्यापक स्वप्नील वाणी, छोटू प्रजापती सह मठ मंदिर प्रमुख तसेच कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी वरिष्ठ महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे विद्यार्थी देखील उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. विश्व हिंदू परिषद व बजरंग दल प्रखंड तळोदा आणि कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय तळोदा यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम अत्यंत यशस्वीरित्या पार पाडण्यात आला. परिवर्तन 24 न्यूज ब्युरो.